आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक सहाशे पंचावन्न यावर निरूपण पाहणार आहोत. बरवे बरवे केले विठोबा बरवे केले, पाहुनिया अंतक्षमा अंगी काटीवरी मारविले, शिव्या गाळी नीत नाही बहु फार विटंबिले, तुका म्हणे क्रोधा हाती, तुका म्हणे क्रोधा हाती सोडवून घेतले रे, पाहुनिया अंतक्षमा अंगी काटीवरी मारविले. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. बरवे बरवे केले विठोबा बरवे केले, कारण जगद्गुरु तुकोबाराय यांना एकादशी दिवशी बंबाजी बुवाने त्यांच्या जीवनामध्ये काही अपराध नसताना काठीनं मारल्यानंतर महाराजाच्या मुखावाटून निघालेले जे उद्गार आहेत त्याला आपण सहा अभंग कारण केलेले आहेत. महाराजांनो पहिला अभंग आपल्या जीवनामध्ये पाहिलेला आहे, हा दुसरा अभंग आहे. महाराज म्हणतात बरवे बरवे केले विठोबा बरवे. आता कोणता माणूस म्हणेल की त्यांच्या जीवनामध्ये चांगलं केलं, कारण आपल्याला मारल्यानंतर त्या माणसाला तर समोरच्याला नाव ठेवायला तयार नाहीत. महाराज बंबाजी बुवाला दोष द्यायला तयार नाहीत. महाराज भगवंताला म्हणतात बरवे बरवे. बरवेचा अर्थ म्हणजे चांगलं केलं, चांगलं केलं, हे विठोबा माझ्या जीवनामध्ये तुम्ही चांगलं केलं, असं त्रिवार सत्य मी माझ्या जीवनामध्ये सांगतो, असं महाराज भगवंताला म्हणतात. आता मला एक ह्याच्यामधून सांगायचं आहे, कारण त्या बंबाजी बुवाने महाराजाला जे कुपाटीच्या काठीनं मारल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये काही काटे घुसले असतील, मोडले असतील, काही काटे उपसून निघाले असतील, महाराजाचं अंग पूर्ण रक्तबंबाळ त्यांच्या जीवनामध्ये झाला असेल. आणि हे रक्तबंबाळ अंग झाला असताना त्यांच्या मुखावाटे हे वाक्य येणं, बरवे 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 केले विठोबा बरवे केले, म्हणजे चांगलं केलं, चांगलं केलं, चांगलं केलं विठोबा हे चांगलं केलं, हे वाक्य त्या अवस्थेमध्ये येणं ही साधी गोष्ट नाही. ही संताची लक्षण आहेत, हे संताची परीक्षा आहे. म्हणून मला वाटतं की महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये एकही शब्द त्या बंबाजी बुवाला न बोलता महाराज भगवंताशी बोलतात, असा सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात पाहुनिया अंतक्षमा अंगी काटीवरी मारविले. कारण महाराज म्हणतात की आमच्या अंतकरणामधली क्षमावृत्ती पाहून, आता ही तक्रार कुणाकडे करतात, भगवंताकडे करतात. कारण माझ्या अंतकरणामध्ये किती क्षमा आहे, किती माझं धैर्य आहे, माझी परीक्षा घेण्यासाठी तुम्ही काय केलात त्या बंबाजी बुवाला तुमच्या, कारण महाराज भगवंताला तक्रार करतात, त्या बंबाजी गोसाव्याकडून मला त्या काटेरी काटेनं मारविलात. आता माझा काही गुन्हा नाही, महाराज देवाकडे तक्रार करतात, माझा काही गुन्हा नाही आणि गुन्हा नसताना त्या बंबाजी गो कारण बुवाने माझ्या जीवनामध्ये मारलेला आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शिव्या गाळी नीत नाही बहु फार विटंबिले. आता मारलंच नाही म्हणतात त्या बंबाजी बुवानं, तर महाराज सांगतात की त्या काठीनं तर मारलेलं आहे, माझ्या अंगावर रक्त येलेलं आहे, त्याला दयामाया त्याच्या जीवनामध्ये तर काही यायला तयार नाही आणि माझा अपराध काहीच नाही, मला काही तो माझा अपराध नसताना किंवा माझा गुन्हा नसताना माझं त्यानं काही ऐकून घेतलं नाही, माझा अपराध घडला नसताना मला काही विचारलं नसताना त्याच्या जीवनामध्ये त्यानं चक्क मला काठीनं मारलेला आहे आणि तो एवढ्या बघत्या त्याच्या जीवनामध्ये शिव्या देत आहे, पुष्कळ माझ्या जीवनामध्ये त्यानं विटंबना केलेली आहे, अशी तक्रार महाराज भगवंताकडे करतात. मात्र महाराज कारण त्या बंबाजी बुवाला एकाही शब्दाने त्यांच्या जीवनामध्ये दुखवीत नाहीत, असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे क्रोधा हाती सोडवून घेतले रे, सोडवून घेतले रे. आता इथं महाराज म्हणतात की अरे देवा, तुम्ही आम्हाला आमच्या जीवनामध्ये क्रोधाच्या हातामधून सोडवून घेतले आहेस, म्हणजे मला राग किती येतो आणि माझा संयम माझ्या जीवनामध्ये किती आहे हे माझ्या जीवनामध्ये तुम्ही परीक्षा घेतलात. म्हणजे महाराजाच्या जीवनामध्ये ते एवढ्या अंगाला अंग रक्तबंबाळ झाला असताना महाराजाला थोडासुद्धा त्या बंबाजी बुवाचा राग आलेला नाही आणि बंबाजी बुवाला एकही शब्द अपशब्द महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये बोललेला नाही. महाराज म्हणतात की माझ्या जीवनामध्ये ही तुम्ही जी परीक्षा घेतलात त्या परीक्षेमध्ये मी माझ्या जीवनामध्ये उत्तीर्ण झालो किंवा नाही, कारण उत्तीर्ण झालेत महाराज, कारण महाराजांनी जर त्यांना क्रोध त्यांच्या जीवनामध्ये आला नाही. म्हणून एक अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची की समोरचा माणूस प्रतिक्रिया जर देत नसेल, आता मा बंबाजी बुवानी दहा काट्या मोडल्या असं म्हणतात, मला तेही पटत नाही, कारण महाराज त्याला प्रति उत्तरच देत नाही. तर त्या बंबाजी बुवानं एक दोन कारण मारले असतील त्यांना काट्या, अंगामध्ये काटे घुसले असतील, रक्तबंबाळ झाले असतील, मात्र त्याने शिवी जी द्यायला सुरू केली. कारण शिवी का, महाराजाला राग यावा, महाराज काही ते प्रती त्यांना बोलावं, महाराजांनी विरोध करावा. महाराजांनी विरोधच करायला तयार नसल्यानंतर त्याला राग त्याचा उलट बंबाजी बुवाचा शांत होत असेल. त्याचं कारण का मारणं ह्या सिद्धांत आहे की माझ्या जीवनामधलं मी सत्य उदाहरण सांगतो. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला, कारण मी ऑडिटर म्हणून सहकार खात्यामध्ये क्लार्क म्हणून माझ्या जीवनामध्ये लागलो आणि आमच्याकडे त्यावेळेस डी सी सी बँकेचं ऑडिट होतं लातूर आणि उस्मानाबाद. कारण बँकेचं आमच्याकडे ऑडिट असताना उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तेरखेडा शाखा, त्या तेरखेडा शाखेमध्ये एक फ्रॉड झाला होता आणि त्या पाच वर्षाचं ऑडिट आमच्याकडं आलं होतं. आमचे ऑडिटर घुगे मामा म्हणून होते. घुगे मामा आणि आम्ही दोघंजण मग त्या ऑडिटला तिथं जायचं. आता पाच वर्षाचं ऑडिट आहे, ते तेरखेडा गा गावामध्ये जेवणाची सोय नव्हती, म्हणून आम्हाला काय करायचं, आम्ही जाताना एक दिवसाचा डब्बा घेऊन जायचा. नंतर आम्ही संध्याकाळी दररोज येरमाळ्याला जेवायला यायचो आणि येरमाळ्याला जेवण करून आम्ही संध्याकाळी तेरखेड्याला मुक्कामाला जायचो. आता आमचं तो ऑडिटर थो पेत होते थोडे घुगे मामा, आणि पेत असताना मग एके दिवशी आमचा थोडा कार्यक्रम त्यांचा लेट झाला, आम्ही निघालो. एक गाडी जीप होती, पाच सात माणसं त्याच्यामध्ये हत्यारबंद होते, ती कुठंतरी कोणाला तर मारण्यासाठी निघालेली होते. त्यांना विचारलं, त्यांनी जागा नाही म्हणले. मग मला लक्षात आलं की ह्यांनी म्हणाले ती सत्य आहेत, आपण का आता ह्यांच्या कशाला. मी आमच्या मामाला सांगू लागलो की मामा त्यांना काही म्हणू नका, आमचं भांड आहे, मी ऑडिटर आहे, जागा नाही म्हणतो. अहो तुमचं ऑडिटरचं घेणं देणं काय संबंध आहे, त्यांनी जागा नाही म्हणले, आपल्याला दुसरं वाहन मिळेल, आपण दुसऱ्या वाहनामध्ये जाऊ, असं मी म्हणालो. पण हे आमच्या मामाला थोडं ड्रिंक केल्यामुळं त्यांना ते भान राहिलेलं नाही, ते कसं बोलायचं. आता ते पाच सात जण आधीच हत्यारबंद होते, त्यांनी जे उठले एका झटक्यामध्ये आमच्या मामाला खाली पाडलं. आता वरून ते हत्यार हातातले काढलेले होते, त्यांनी वार करावं म्हणता मी माझ्या जीवनामध्ये त्यांचे फक्त पायाला हात लावला, दोघं जणांच्या असे पायाला मी हात लावला. हात लावल्यानंतर त्यांचे वरचे हात वरीच राहिले, कारण त्यांचा वार कारण त्या मामाला त्यांनी केला नाही. मला म्हणायचे ते तर गुंड आहेत, कोणाची तर ते हत्या कराय किंवा कोणाला तर मारायला जाऊ लागलेले होते, म्हणजे त्या वृत्तीचे लोक असताना त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या पायाला मी हात लावल्यानंतर त्यांनी त्यांचं वरलं हत्यार वरीच राहिलं आणि त्यांनी एक लात एक जणानं दिली आणि मला सांगितलं की तुम्ही इमानदार माणूस दिसायला, असल्या मूर्खाच्या संगती तुम्ही कसं राहू लागलात. मी म्हणलो वा माझे साहेबा, कसला साहेब म्हणाला, असल्या मूर्खाला साहेब कसं म्हणता म्हणले, हे भाडकं आज तुमच्यामुळं वाचला म्हणले. मला सांगायचं की कितीही कठोर मनुष्य असला त्याच्या जीवनामध्ये दया ही वृत्ती असतेच. मग बंबाजी बुवा तर ते विद्वान ब्राह्मण होते, त्यांच्या जीवनामध्ये जर महाराज प्रति म्हणजे प्रतिविरोध त्यांच्या जीवनामध्ये जर करीत नसतील तर दहा दहा काट्या मोडल्या हे म्हणणंसुद्धा चुकीचं आहे माझं. मला ह्याच्यामधून एक सांगायचं आहे, महाराजाला मारलं असेल त्यांनी, आता महाराजाला मारायचं म्हणजे त्यांना, कारण धर्म खऱ्या धर्माचं महाराज प्रचारक होते आणि यांच्या जीवनामध्ये हे पोट, कारण भोंदू साधू होते हे बंबाजी बुवा, त्यांना पसंत पडल्या नसल्यामुळे ते म विरोध केला महाराजाचा. पण महाराजाला महाराजाच्या जीवनामध्ये महाराज म्हणतात की भगवंताच्या परवानगीशिवाय बंबाजी बुवा त्यांच्या जीवनामध्ये मारूच शकत नाहीत. हे महाराजाची तक्रार अत्यंत योग्य आहे. आपल्याही जीवनामध्ये कोणतं वाईट कर्म, आपण म्हणतो एखाद्यानं आपल्याला मारलं, का मारलं? आपलं एक तर प्रारब्ध तर एक तर असतं आपल्या जीवनामध्ये, किंवा भगवंताच्या आज्ञेशिवाय या जगामध्ये झाडाचं पानही हलू शकत नाही. बंबाजी बुवाला किंवा संत त्यांच्या जीवनामध्ये परीक्षा देण्यासाठी, संत हे आपल्या जीवनामध्ये सहज पद मिळत नाही. क्रोध आपल्या जीवनामध्ये आहे का नाही कधी कळल? एखादा समोरचा माणूस ज्यावेळेस आपल्याला काही गुन्हा नसताना मारा येत मारित असेल त्यावेळेस जर आपण शांत राहिलो तर त्यावेळेस कळल की आपल्या जीवनामध्ये खरं क्रोध आहे, क्रोध नाही. नाही तर आपला त्यावेळेस जर क्रोध जागा झाला तर आपण कशाचे संत? संताला आपले म्हणून त्यांच्या जीवनामध्ये परीक्षा देण्यासाठी किंवा परीक्षेमध्ये संत या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी, कारण महाराजाची भगवंतानं परीक्षाच घेतली असावी असं माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा शिबिराला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.